ऑनलाईन मागवलेल्या पाच वस्तू आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्याला पाहिजे ती वस्तू ऑनलाईन मिळून जाते, म्हणून आपण बऱ्याच वस्तू ऑर्डर करतो, पण ते चांगल्या निघतील असं नाही. तर याच्यापैकी आपण कोणकोणत्या वस्तू आपल्याला हेल्प होणार आहेत आणि चांगल्या निघाल्या आहेत त्याचे रिव्ह्यू मी देणार आहे. इथे मी एक किचनसाठी स्टोरेज बॉक्स घेतलेला आहे. हा आपण किचनसाठी किंवा आपण एखाद्या वस्तू आपल्याला ठेवायच्या असतील त्यासाठी यूज करू शकतो किंवा मुलांच्या काही वस्तू ठेवण्यासाठी आपण यूज करू शकतो. तर हा बॉक्स छान आलेला आहे, तर तुम्ही बिंदास हा खरेदी करू शकता. त्याच्यामध्ये अशा प्रकारचे सहा बॉक्स आलेले आहेत. तुम्हाला जर व्हेजिटेबल स्टोरेज करायचे असतील किंवा कोथिंबीर असते, कढीपत्ता असते, लिंबू असते, अशा वस्तू आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो आणि त्या जर तुम्हाला स्टोरेज करायच्या असतील, तुम्हाला आवडत असेल तर हा बॉक्स नक्कीच तुम्हाला हेल्पफुल ठरेल. या बॉक्सची क्वालिटी देखील छान आहे आणि हा मला वन फिफ्टी रुपीजला भेटलेला आहे. ऑनलाईन पिक्चरमध्ये दाखवल्यापेक्षा हा थोडा छोटा आलेला आहे, पण क्वालिटी त्याची चांगली आहे. आता आपण दुसरं प्रोडक्ट ओपन करून बघणार आहोत, ते कोणतं ते तुम्ही नक्की बघा. हे प्रोडक्ट मी ऑनलाईन मिशोवरून मागवलेलं, तर याच्यामध्ये आपण काय आहे ते बघूया. ह्या वस्तू मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल नसतात. ज्या वस्तू फॅन्सी वस्तू किंवा कोणत्या तरी डिझायनर वस्तू आपल्याला मार्केटमध्ये एवढ्या आवडत नाही, तेवढ्या आपल्याला ऑनलाईन आवडतात. आणि शॉपिंग करणं तर हे महिलांचं कामच आहे आणि खरेदी देखील ऑनलाईन भरपूर होते. तर हे पॅकिंग त्यांनी छान केलेलं आहे, याच्यामध्ये काही डाऊट नाही. तर हे प्रोडक्ट काढल्यानंतर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये बॉक्स निघालेला आहे. बाहेरून छान दिसत आहे, याची पॅकेजिंग एकदम छान होती, परफेक्ट होती. तर हे याच्यामध्ये काळा कलरचं आम्हाला दाखवलेलं जे प्रिंटवरती होतं ते काळा कलरचं होतं पिक्चर, पण हे पिंक कलरचं निघालं. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीचं हे टूथपेस्ट आणि ब्रश ठेवण्याचं आपण टूल्स घेतलेले आहेत. तुम्हाला जर हे प्रोडक्ट आवडत असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन मीशोवरती सर्च करू शकता. आपण तिसरं प्रोडक्ट बना बघणार आहोत, ते म्हणजे हे प्रोडक्ट आपल्या किचनसाठी खूप उपयुक्त आहे. तर सगळ्यांकडे आपण चांगल्या क्वालिटीचे आपण कंटेनर बघत असतो. तर सगळ्यात चांगलं प्लास्टिक कोणतं असतं तर मिल्टनचं. तर हे मी मिल्टनचं ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवलेलं आहे. काही वस्तू मी मीशोवरून मागवल्या, काही वस्तू मी फ्लिपकार्टवरून मागवल्या आणि काही वस्तू मी ॲमेझॉनवरून मागवत असते. तर त्याच्यामध्ये तरी बेटर आपल्याला मिळून जाते. आणि जी नवीन वस्तू डीमार्टमध्ये किंवा कोणत्याही मॉलमध्ये दिसली तर मी नक्कीच खरेदी करत असते. आपण हे ऑनलाईन मागवलेलं मिल्टनचे कंटेनर कसे निघाले आहेत ते आपण बघून घेऊयात. हा पूर्ण एक बॉक्स मी मागवलेला आहे. मला खूपच हेल्पफुल झालं जेव्हा मी यूज करायला घेतले हे कंटेनर, तर खूप छान आहे आणि वॉशेबल आहेत, धुवून वगैरे खूप छान येतात, त्यांना क्रॅश वगैरे पडत नाही.
हे असे एका बॉक्समध्ये तीन होते, एक मोठा, त्याच्यामध्ये एक मिडल आणि त्याच्यामध्ये एक लहान, असे हे असे बॉक्स होते आणि खूप छान निघाले. त्यांची क्वालिटी देखील खूप छान होती आणि त्याला पॅकिंग एवढी छान केलेली, खूप छान केलेली. मला बेस्ट वाटलं. ॲमेझॉनवरून मी जे डबे कंटेनर मागवले ते चांगले आल्याबद्दल मला आनंदित झाला, कारण बऱ्याचदा आपण अशा वस्तू मागवून घेतो आणि त्यांची क्वालिटी देखील राहत नाही. पण मिल्टन या कंपनीची मला क्वालिटी चांगली वाटली. मी मिल्टनचे बरेच डबे टिफिन देखील त्याचे वापरते, लंच बॉक्स देखील त्याचे वापरते असते. सगळ्याचं रॅपर मी ओपन करून घेतलेलं आहे. तुम्ही नक्की हे खरेदी करू शकता. आता आपण चौथं प्रोडक्ट बघणार आहोत, ते अंडे वगैरे ठेवण्यासाठी. आपल्या फ्रीजमध्ये अंडे आपण इकडे तिकडे ठेवत असतो किंवा जागा कमी पडते. जो आपल्या फ्रीजमध्ये अंडे ठेवण्याचा स्टँड मिळतो तो खूप छोटा असतो. त्यामध्ये आपण जर जास्त अंडे आणले तर ते आपण ठेवू शकत नसतो, तर ते आपल्याला कशा तरी कॅरीबॅगमध्ये ठेवावे लागतात. अंडे ठेवण्यासाठी हे कंटेनर मला खूप आवडले, तर तुम्ही हे नक्की खरेदी करू शकता, बिंदास ऑर्डर करू शकता. पाचव्या वाजता अशी कंटेनर आहे, बास्केट आहेत, असे बास्केट मी मागवलेत, पण ते ना ऑनलाईन मला खूप मोठे दिसत होते. जेव्हा मी खरेदी केले तेव्हा ते असे छोटे छोटे आले, पण ते हेल्पफुल होत आहे, कारण ठेवण्यासाठी मला युजफुल होत आहेत. त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेव आपण टोमॅटो वगैरे ठेवू शकतो. आपण ओपनच ठेवत असतो, कॅरीबॅगमध्ये वगैरे टोमॅटो ठेवत नसतो, तर हे याचं वा हे बास्केट वापरून आपण टोमॅटो देखील ठेवू शकतो. आपलं सहावं प्रॉडक्ट आहे ते म्हणजे स्टोरेज बॉक्स. तर आपल्या घरामध्ये बऱ्याचशा वस्तू वस्तू असतात, जसं जिरं म्हणा किंवा आपण याच्यामध्ये विलायची वगैरे असं ठेवू शकतो, किंवा असे कानातले मी तर इयरिंग वगैरे ठेवण्यासाठी ठेवलेला आहे. हा बॉक्स देखील तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. मिशोवर देखील हा अवेलेबल आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन खरेदी करू शकता. याच्यातली कोणतीही वस्तू मला स्पॉन्सर केलेली नाही, मी स्वतःच्या पैशाने खरेदी केलेली आहे. आधीच्या व्हिडिओला तुम्ही छान प्रतिसाद दिलेला होता, तर तुम्हाला हा व्हिडिओ देखील आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.